सतर्क झाल्याशिवाय या हल्ल्यांमधली कमतरता येणार नाही. दुसरी गोष्ट, कोणी एकटं दुकटं फिरू नका, हातात काठी घ्या, फिरा, जेणेकरून तुम्हाला बिबट्याला परत लावता येईल. मागच्या पिंपरखेडच्या घटनेला मला पिंपरखेडची सगळी मुलं भेटली होती, म्हटली भाऊ आम्ही याला मारणार, काय होणार? म्हटलं तुम्ही मारा, तुमची केस मी लढतो, तुम्हाला पाहिजे तुम्ही त्यांना विचारा, ते इथं होते. आणि त्यासाठी जनजागृती म्हणजे काय, वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 या कायद्यानुसार कोणत्याही संरक्षित वन्य प्राण्याला मारणे हा गुन्हा आहे. मध्ये अपवाद सेक्शन 11. आता हा अपवाद काय आहे ना, हे पूर्ण आहे का? If any wild animal attacks any human being or is about to attack and such attack causes reasonable fear or grievous hurt or death, then killing of such animal in self-defense shall not be deemed an offense. म्हणजे काय की जर जंगली प्राणी मनुष्य वस्तीत घुसला आणि तो तुम्हाला दिसला आणि तुम्ही तुमच्या भीतीने जर त्याला मारून जरी टाकला तर तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल होणार नाही. त्यामुळे तुमच्या मनातली पहिली भीती काढा की याला मारलं तर आम्हाला गुन्हा होईल, काय गुन्हा होणार नाही. आपण त्याच्या रानात गेलो, त्याने आपल्याला मारलं, जो तो आपल्या आपल्या घरात आला, आपल्या वावरात आला, आपल्या शेतात आला किंवा आपल्या वस्तीमध्ये आला तर तुम्ही त्याला मारू शकता. हे मी नाही सांगत, हे रमेश येवले सांगत नाही. वन्यजीव कायदा 1970 त्यातलं कलम नंबर 11 सांगतं की तुम्हाला तुमचा स्वतःचा बचाव करण्याचा हा पूर्णपणे अधिकार आहे आणि हा अधिकार तुमच्यापासून कोणी हिरावू शकत नाही. आणि जर उद्या कुठलं असं झालं, हे जाहीर लोकांसमोर सांगतो, तुमच्या पूर्ण केसचा सगळा खर्च हा रमेश येवले करल, तुम्हाला कुठल्याही अडचणीमध्ये येऊन देणार नाही, ही मी तुमच्या समोर हमी घेतो. अरे किती वेळा आमच्या मुलांना खायचं, किती वेळा आमच्या आयांना खायचं, का आम्ही त्यांना मारू शकत नाही का? अहो आपल्या घरामध्ये भावाने बांध कोरला, भावाचं डोकं फोडता, मग तुमच्या वावरात येता, तुम्ही त्याला मारू शकत नाही का? हा तुमचा अधिकार आहे आणि हा शासनाने दिलाय, हा कुणी दुसऱ्याने दिलेला नाहीये. त्यामुळे तुम्ही भारतीय दंड संविधान IPC कलम 96 ते कलम 106, राईट टू प्रायव्हेट डिफेन्स, मनुष्याला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कोणत्याही प्रकारे प्रतिकार करण्याचा अधिकार आहे. ज्यांच्याकडे बंदूक असेल बंदुकीने मारा, ज्यांच्याकडे कोयता असेल कोयत्याने मारा, फक्त तो तुमच्या वस्तीत आला पाहिजे. तुम्ही रानात जाऊन केली तर त्याला शिकार म्हणतात, पण तुमच्या घराजवळ केली हे तुमच्या सेल्फ डिफेन्ससाठी, हा तुमच्या बचावासाठी हे तुम्ही केलेलं कृत्य म्हणतात आणि याबाबत तुम्हाला कोणतीही शिक्षा होणार नाही. आणि जर उद्या असं कधी घडलं तर मी सर्वस्व पणाला लावल, पण तुम्हाला कोणालाही कायद्याच्या कचड्यात अडकून देणार नाही, हे मी तुम्हाला ठाम सांगतो. आणि आजपर्यंत मी जेवढं बोलतो तेवढंच करतो, हे मी तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही बिनधास्त मारा, फक्त तो तुमच्या घरा तुमच्या वस्तीत आलेला पाहिजे. वस्तीत आला त्याला अजिबात सोडू नका. आणि याचं संविधानाने दिलेल्या कायद्यात हा आपल्याला अधिकार आहे, हा कुणी आपण दुसऱ्यांना सांगितलेला नाहीये. चौथी गोष्ट की आपण सर्वांनी जनजागृती राहिली पाहिजे.